आणि आजच्या या गझलेचा सुगंध सर्वदूर पसरवण्यासाठी आपण सारे या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सर्वांचं मी मनोज वराडे या ठिकाणी स्वागत करतोय. दीप प्रज्वलन होतोय. आई सरस्वतीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना प्राप्त हो असे मी आई सरस्वतीला प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं मी स्वागत करतो. 97व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये आज गझलकट्टा आणि त्यातील मान्यवरांच्या गझला याचा आस्वाद आणि याच्या सुगंधित स्मृती आपण हृदय.
बघा की व्हॅलेंटाईन आता साजरा, व्हॅलेंटाईन आता साजरा मला करावा वाटत नाही. व्हॅलेंटाईन आता साजरा मला करावा वाटत नाही, कारण एकच जुना एकही नंबर आता लागत नाही.
धन्यवाद सर. कार्यक्रम संपला. आपण सर्वांनी.
व्हॅलेंटाईन आता साजरा मला करावा वाटत नाही, कारण एकच जुना एकही नंबर आता लागत नाही. भुयार सर, की जी आहे ती कायम स्वरूपी, जी आहे ती कायम स्वरूपी, कमी बोलती ठेव विधात्या. जी आहे ती कायम स्वरूपी, कमी बोलती ठेव विधात्या, आणिक काही तुझ्या पुढे मी जगावेगळे मागत नाही. पुढचा शेर आहे.